हॅलो मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. Technical Akash हा यूट्यूब चॅनल आहे. आपल्या चॅनलवरती सरकारी योजनेसंदर्भात माहिती मिळत असते. तर आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की मागेल त्याला सौर पंप ही जी योजना आहे त्यामध्ये पेमेंट कसे भरायचे. आता सर्वांना मेसेज आलेला आहे की पेमेंट कसे भरायचे, त्यासाठी आपण आपलं क्रोम ओपन करायचं आहे. क्रोम ओपन केल्यानंतर इथे सर्च बारमध्ये सर्च करायचं आहे महाडिस्कॉम. महाडिस्कॉम सर्च केल्यानंतर इथं महाडिस्कॉमचं साईट लोड होत आहे. साईट लोड झाल्यानंतर इथे जी पहिली वेबसाईट दिसेल तिच्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे आणि वेबसाईटवर क्लिक केल्यानंतर एक थोडा वेळ घेईल, वेबसाईट लोड घेते. त्यानंतर इथे क्लोज करायचं आहे. क्लोज केल्यावरती इथं आपल्याला अक्षय ऊर्जा पोर्टलवरती क्लिक करायचं आहे. अक्षय ऊर्जा पोर्टलवरती क्लिक केल्यानंतर मागेल त्याला सौर कृषी पंप याच्यावरती क्लिक करायचं आहे. मागेल त्याला सौर कृषी पंप याच्यावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला इथं जायचं आहे लाभार्थी सुविधा. आता आपल्याला दाखवले इथे योजनेची माहिती, परिपत्रके, लाभार्थी सुविधा आणि वारंवार विचारले जाणारे प्रश्न. यामध्ये आपल्याला लाभार्थी सुविधा याच्यावरती क्लिक करायचं आहे आणि अर्जाची सध्याची स्थिती याच्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. किंवा देयकाचा रक्कम भरणा याच्यावरती क्लिक करायचं. ह्या दोन्हीपैकी कशावरती पण क्लिक केले तरी चालेल. आता जो आपला सर्च बाय बेनिफिशरी ID असा ऑप्शन आला आहे, तिथे आपला एक बेनिफिशरी ID टाकायचा. मी ID टाकतो आणि सर्च करतो. सर्च केल्यानंतर आपल्यासमोर त्या बेनिफिशरीची सर्व काही डिटेल्स येईल. आता मी यांचं पेमेंट भरतो. यांचा पंप आहे 3 HP. 3 HPला किती पेमेंट येते बघू आपण. आता इथं खाली हे सगळं वाचून घ्यायचं, त्यांच्या टर्म्स अँड कंडिशन आणि प्रोसीड टू पेमेंट करायचं. आता प्रोसीड टू पेमेंट केल्यानंतर आपल्याला इथं पेमेंट दाखवेल किती पेमेंट येतं आहे. आता हे सगळं पेमेंट येते त्यांचं 22,971 रुपये. आणि मग इथं I agree allow terms and condition online payment याच्यावरती क्लिक करायचं आहे. याच्यावरती क्लिक केल्यानंतर खाली पे नाववरती क्लिक करायचं आहे. खाली पे नाववरती क्लिक केल्यानंतर आपण इथं credit card, debit card, internet banking, digital wallets, cash card आणि UPI ह्या 5-6 ऑप्शनवरून पेमेंट करू शकतो. तर आपण खाली UPIवरती क्लिक करणार आणि सिलेक्टमध्ये UPI QR आणि UPI QR select केल्यानंतर SBI play select करायचं आणि सबमिट करायचं. इथे सबमिट केल्यानंतर आपल्यासमोर असं आहे की option of enter UPI ID किंवा UPI QR. तर आपण UPI QRवरती क्लिक करणार आहोत. UPI QRवरती क्लिक केल्यानंतर खाली पे नाववरती क्लिक करायचं.
पे नाववरती क्लिक केल्यानंतर थोडी साईट लोड घेईन आणि असं एक QR code येईल. आता आपल्याला हे जे QR code आहे हा 5 मिनिटाच्या आत याचं पेमेंट करायचं आहे. तर आपण मग फोनपे ओपन करायचं. फोनपे ओपन केल्यानंतर हा QR code scan करायचा आणि QR code scan केल्यानंतर तिथून हे पेमेंट करायचं. तर पेमेंट पूर्ण होऊस तर आपलं जे हे QR आहे हा रिफ्रेश करायचं नाही, काहीच नाही, असंच ठेवायचा. पेमेंट झाल्यानंतर एक 5 ते 10 सेकंद वेट करायचा. वेट केल्यानंतर आपल्याला आपल्यासमोर ती पेमेंट केलेली पावती येऊन जाईल आणि मग नंतर त्या पावतीची प्रिंट काढायची आणि सेव्ह करून ठेवायची आपल्याकडे. ज्यावेळेस व्हेंडर सिलेक्शनला येईल त्यावेळेस आपल्याला त्या पावतीची प्रिंट केलेली जो त्याच्यावरती जो मागेल त्याला सौर पंपाचा नंबर आहे तो नंबर दिसेल. तर चला, व्हिडिओ बंद करूया आपण आता.